नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे जीवनात खेळाचं महत्त्व. मित्रांनो, आपल्या जीवनात खेळांना एक अनोखी आणि अपूर्व अशी जागा आहे. खेळ म्हणजे फक्त मैदानावरील धावपळ किंवा पळापळ नाही, तर शरीराला तंदुरुस्त ठेवणारी आणि मनाला उत्साह देणारी आणि व्यक्तिमत्व घडवणारी एक सृजनशील प्रक्रिया आहे. मानवाच्या सहज प्रवृत्तीपासून उगम पावलेला खेळ हा जीवनाला जोम, ऊर्जा, शक्ती आणि सकारात्मकता देणारा खरं तर महत्त्वाचा शक्तिस्त्रोत आहे. खेळामुळे आपलं शरीर लवचिक होतं, स्नायू बळकट होतात, रक्ताभिसरण सुधारते आणि आपल्या सहनशक्ती वाढते. मैदानावरती घाम गाळताना शरीराची तंदुरुस्ती तर वाढतेच, पण मनातील ताणतणाव दूर होऊन एक अनोखा उत्साह आपल्या मनात संचारतो. खेळ म्हणजे ऊर्जा, खेळ म्हणजे आरोग्य आणि खेळ म्हणजे जीवनात पुढे जाण्याची ताकद. शारीरिक विकासाबरोबरच खेळ आपल्याला मानसिक बळ देखील देत असतो. बुद्धी तीक्ष्ण होणे, निर्णय क्षमता वाढणं आणि योग्य वेळेवरती योग्य पाऊल उचलण्याची सवय लागते. खेळातून शिस्त, चिकाटी, टीमवर्क, नेतृत्व गुण आणि पराभव स्वीकारण्याची मानसिकता शिकायला मिळते. जिंकणं महत्वाचं असतं, पण पराभूत झाल्यावर देखील पुन्हा उभं राहण्याची हिंमत आपल्याला खेळच शिकवतो. शाळेत खेळले जाणारे कबड्डी, खो खो, क्रिकेट, फुटबॉल असो वा महाविद्यालयातील विविध स्पर्धा, प्रत्येक खेळ विद्यार्थ्यांमध्ये सामूहिक भावना वाढवण्याचं काम करत असते आणि सामाजिक बंध देखील अधिक दृढ करण्याचं काम करत असते. मैत्री, समन्वय, परस्पर सहकार्य आणि कर्तव्य बुद्धी ही मूल्य खेळातून नैसर्गिकरित्या रुजतात. जगातील अनेक महान खेळाडूंनी सचिन तेंडुलकर, विश्वनाथ आनंद, सानिया मिर्झा, अभिनव बिंद्रा यांसारख्या व्यक्तींनी भारताचं नाव जगभर उज्ज्वल केले. त्यांच्या हा यशाचा पाया हा कठोर सराव, आत्मविश्वास आणि खेळावरील अनन्यसाधारण प्रेम हाच आहे. आजच्या स्पर्धेच्या युगात खेळ हा फक्त छंद नसून एक स्वतंत्र शास्त्र आणि एक मोठा करिअर पर्याय बनला आहे. ऑलिम्पिक सारख्या आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये उत्तम खेळाडू घडवण्यासाठी खेळांचं शास्त्र शुद्ध प्रशिक्षण आवश्यक आहे आणि ही जाणीव आता देशभर दृढ होत आहे. म्हणूनच प्रत्येक विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच खेळासाठी पुरेसा वेळ दिला पाहिजे, कारण खेळ शिकवतो कसे पडून पुन्हा उभं राहायचं आणि कसं जिंकायचं अधिक आणि कधी नम्रतेनं पराभव मान्य करायचा. खेळ आपल्याला शरीरानं तंदुरुस्त आणि मनानं मजबूत बनवण्याचं काम करत असतात आणि तंदुरुस्त शरीर आणि मजबूत मन म्हणजे मित्रांनो आपल्या यशाची गुरुकिल्ली. खरं तर खेळ म्हणजे जीवन जगण्याची कला, कारण जीवन हा देखील एक खेळच आहे. धैर्य, संयम, शिस्त आणि प्रयत्नांनी खेळायचा. मित्रांनो, जीवनात खेळाचं महत्त्व आपल्याला लक्षात आलं असेल. जर तुमच्या लक्षात आलं असेल तर कमेंट्समध्ये नक्की हो म्हणून लिहा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.